तालिबान आणि पाकिस्तान यांच्यात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेला संघर्ष आता चांगलाच वाढलाय. तालिबान सरकारचे परराष्ट्र मंत्री Amir Khan Muttaqi भारत दौऱ्यावर आले असताना पाकिस्ताननं काबूलवर हवाई हल्ला केला. त्याला तालिबाननंही जोरदार उत्तर दिलं. तालिबानच्या दाव्यानुसार त्यांनी पाकिस्तानच्या 58 सैनिकांना ठार मारलं, तर पाकिस्ताननं 200हून अधिक तालिबान्यांचा खात्मा केल्याचा दावा केला. सौदी अरेबिया आणि कतारनं हस्तक्षेप केल्यानंतर हा संघर्ष थांबला. पण बुधवारी पाकिस्तान आणि तालिबान यांच्यात पुन्हा एकदा नव्या संघर्षाला सुरुवात झाली. यावेळी पाकिस्ताननं अफगाणिस्तानातल्या कंधारला टार्गेट केलं. पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यात अनेक अफगाण लोकांचा मृत्यू झाला. त्याला उत्तर म्हणून तालिबाननं पेशावरमध्ये हल्ला केला. दुसरीकडं पाकिस्तानातल्या विद्रोही संघटनांनी सुद्धा पाक सरकारविरुद्ध एकत्र येण्याची घोषणा केली. दिवसभराच्या या संघर्षानंतर दोन्ही देशांनी 48 तासांच्या युद्धबंदीवर सहमती दर्शवली. असं असलं तरी बॉर्डरवर अजून सुद्धा तणाव कायम आहे. दोन देशांमध्ये कधीही युद्ध भडकण्याची शक्यता आहे. पाकिस्तान अफगाणिस्तान बॉर्डरवर बुधवारी नक्की काय घडलं? पाकिस्ताननं अफगाणिस्तानात कुठे हल्ला केला? त्याला तालिबाननं कसं उत्तर दिलं? शेवटी सीज फायर कसं झालं? सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. पाकिस्तानी सैन्यानं बुधवारी 15 ऑक्टोबरला अफगाणिस्तानात हवाई हल्ले केले. अफगाण मीडियाच्या म्हणण्यानुसार पाकिस्तानच्या फायटर प्लेन्सनी अफगाणिस्तानात तैमामी आणि स्पिन बोलदाक भागात हवाई हल्ले केले. स्पिन बोलदाक हे कंधार प्रांतातलं बॉर्डरवरचं शहर आहे, तर तैमामी हा राजधानी काबूलमधला परिसर आहे. तालिबानचे प्रवक्ते जबीहुल्लाह मुजाहिद यांनी या हल्ल्याची पुष्टी केली. पाकिस्तानच्या हल्ल्यात 15 नागरिक ठार झाले, तर 100हून अधिक जखमी झाले. या हल्ल्याचे अनेक व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले. व्हिडिओमध्ये काबूल आणि इतर भागातून धुराचे लोट उठताना दिसत आहेत. काबूलमधल्या अनेक इमारतींना आग लागल्याचंही व्हिडिओ दिसतंय. पाकिस्तानी मीडियानेही या हल्ल्याची पुष्टी केली. पाकिस्तानी सैन्याच्या म्हणण्यानुसार तालिबानच्या हल्ल्याला उत्तर म्हणून त्यांनी त्यांच्या ठिकाणांवर हल्ले केले. तालिबानच्या प्रमुख ठिकाणांना उद्ध्वस्त करण्यात आलं असल्याचं पाकिस्तानी सैन्यानं म्हटलंय. पाकिस्तानी सैन्याच्या मीडिया विंगनं सांगितलं की मंगळवारी रात्री सैन्यानं बलुचिस्तान सीमेवर तालिबानचा हल्ला उधळून लावला, ज्यामध्ये अंदाजे 15 ते 20 तालिबानी ठार झाले. पाकिस्ताननं दावा केलाय की त्यांच्या हल्ल्यामध्ये कंधार प्रांतातली तालिबानची चौथी बटालियन आणि 6वी बॉर्डर ब्रिगेड पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. तसंच अनेक तालिबानी सैनिक आणि परदेशी लोक मारल्याचा दावाही पाकिस्ताननं केलाय. पाकिस्ताननं म्हटलंय की त्यांचं सैन्य तालिबानच्या कोणत्याही हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर देईल. आता पाकिस्तानच्या या हल्ल्याला तालिबाननं कसं उत्तर दिलं ते पाहूयात. पाकिस्तानच्या हल्ल्यानंतर तालिबाननं आपले रणगाडे बॉर्डरच्या दिशेने पाठवले. या दरम्यान तालिबाननं पाकिस्तानच्या पेशावरमध्ये ड्रोन हल्ला केला. पेशावर हे पाकिस्तानातलं महत्त्वाचं शहर असून ते खैबर पख्तूनख्वा प्रांताची राजधानी आहे. तालिबाननं आपल्या हल्ल्यात पेशावरच्या एका प्लाझाला टार्गेट केले. दावा केला जातोय की त्याचा वापर गुप्त कारवायांसाठी कार्यालय म्हणून केला जात होता. तालिबाननं दावा केलाय की त्यांच्या सैनिकांनी केलेल्या गोळीबारात मोठ्या संख्येने पाकिस्तानी सैनिक ठार झाले. पाकिस्तानी शस्त्र आणि रणगाड्यावर कब्जा करण्याचा दावाही तालिबानकडून केला जातोय. एका व्हायरल व्हिडिओमध्ये तालिबान सैनिक पाकिस्तानच्या T-55 रणगाड्यावर उभे असलेले दिसत आहेत. हा रणगाडा पाकिस्ताननं सर्बियाकडून खरेदी केलेला आहे.
बुधवारी दोन्ही बाजूंकडून एकमेकांना नुकसान पोहोचवल्याचे दावे करण्यात आले. तालिबान आणि पाकिस्ताननं एकमेकांच्या लष्करी चौक्या ताब्यात घेतल्याचा दावा केला. सोबतच रणगाड्याचं नुकसान झाल्याच्याही बातम्या आल्या. सोशल मीडियावर काही अफगाण समर्थक हँडल्सनी 7 पाकिस्तानी सैनिकांना ठार मारल्याचं म्हटलं. दुसरीकडे पाकिस्तानच्या म्हणण्यानुसार त्यांच्या हल्ल्यात अनेक तालिबानी चौक्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पाकिस्तानच्या PTV न्यूजच्या म्हणण्यानुसार तालिबाननं कुर्रम प्रांतात विनाकारण गोळीबार केला, ज्याला पाकिस्तानी सैन्यानं पूर्ण ताकदीनं उत्तर दिलं. पाकिस्तानच्या म्हणण्यानुसार त्यांनी केलेल्या हल्ल्यात तालिबानचा एक रणगाडा उद्ध्वस्त झाला, तर तालिबानच्या म्हणण्यानुसार ते त्यांचं हवाई क्षेत्र आणि सार्वभौमत्वाचं रक्षण करतायत. दिवसभराच्या संघर्षानंतर बुधवारी संध्याकाळी दोन देशांमध्ये 48 तासांच्या सीज फायरची घोषणा करण्यात आली. पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानं रॉयटर्सला दिलेल्या निवेदनात म्हटलं की स्थानिक वेळेनुसार संध्याकाळी 6 वाजल्यापासून तालिबानसोबत 48 तासांचा तात्पुरता युद्धविराम झाला आहे. आता दोन्ही देश चर्चेच्या माध्यमातून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतील. पाकिस्ताननं तालिबानच्या विनंतीवरून युद्धविराम लागू केल्याचं म्हटलंय. दुसरीकडे तालिबानचे प्रवक्ते जबीहुल्लाह मुजाहिद यांनी सेपरेट निवेदन देत तालिबाननं पाकिस्तानच्या विनंतीवरून युद्धविरामाला सहमती दिल्याचं सांगितलं. स्थानिक वेळेनुसार संध्याकाळी 5:30 वाजता युद्धविराम लागू झाल्याचं तालिबाननं सांगितलंय. बुधवारी दिवसभर तालिबान आणि पाकिस्तान यांच्यात संघर्ष सुरू असताना पाकिस्तानातल्या तहरीक ए तालिबान या दहशतवादी संघटनेच्या दोन्ही गटांनी पाकिस्तान विरुद्ध एकत्र येण्याची घोषणा केली. TTP, जिला पाकिस्तानी तालिबान असंही म्हणतात, ही पाकिस्तान अफगाणिस्तान बॉर्डरवर ॲक्टिव्ह असणारी पश्तून दहशतवाद्यांची संघटना आहे. या संघटनेवरूनच पाकिस्तान आणि तालिबान यांच्यातल्या या संघर्षाला सुरुवात झाली. TTPनं गेल्या काही दिवसात पाकिस्तानी सैन्यांवरचे आपले हल्ले तीव्र केले आहेत. त्यामुळं पाकिस्तान सैन्य हादरून गेले. पाकिस्तानच्या दाव्यानुसार त्यांनी काबूलमध्ये TTPच्या ठिकाणांवरती हल्ले केले होते. त्याला तालिबाननं उत्तर दिल्यानंतर या संघर्षाला सुरुवात झाली. बुधवारी TTPच्या दोन्ही गटांनी घोषणा केली की ते पाकिस्तान विरुद्ध एकत्र येत आहेत. TTPच्या एका गटाचं नेतृत्व कुर्रम जिल्ह्यातला मुफ्ती अब्दुल रहमान हा करत आहे, तर दुसऱ्या गटाचं नेतृत्व खैबर जिल्ह्यातल्या तिरही व्हॅलीचा कमांडर शेर खान करत आहे. बुधवारी या दोन्ही कमांडरांनी TTPशी आपली निष्ठा व्यक्त केली. त्यामुळं आता पाकिस्तानची अडचण वाढली असल्याचं बोललं जात आहे. सध्या तरी पाकिस्तान आणि तालिबान यांच्यात 48 तासांचं सीजफायर झालंय, पण हे सीजफायर किती काळ कायम राहतं हा प्रश्न आहे. CNNच्या रिपोर्ट्सनुसार पाकिस्ताननं आपल्या हवाई दलाला हाय अलर्टवर ठेवले. तसंच जेकबाबाद आणि सरगोदा एअरबेसलाही ऑपरेशनल स्टँडबायवर ठेवण्यात आले. पाकिस्ताननं संभाव्य हवाई हल्ल्यासाठी आपल्या पायलट्सना स्टँडबायवर राहण्याचे आदेश दिलेत. यावरून पाकिस्तानी एअरफोर्स कधीही अफगाणिस्तानवर हवाई हल्ले करू शकतो असं देखील बोललं जात आहे. समजा पाकिस्ताननं अफगाणिस्तानवर हल्ला केला तर तालिबान त्याला उत्तर देणार हे मात्र निश्चित आहे. त्यामुळं या दोन्ही देशांमध्ये पुन्हा संघर्ष भडकण्याची शक्यता कायम आहे. या सगळ्या घडामोडींवर भारताची नजर आहे, कारण अफगाणिस्तान हा भारतासाठी महत्त्वाचा देश आहे.
तालिबानचे परराष्ट्रमंत्री मुत्ताकी नुकतेच भारताच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान दोन देशांमध्ये अनेक महत्त्वाचे करार झाले. त्यामुळं अफगाणिस्तानात जे काही घडतंय यावर भारताचं लक्ष असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत नेमकं काय वाटतं? तालिबान आणि पाकिस्तान यांच्यातला संघर्ष आता कमी होणार की तो आणखीनच वाढणार? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.